दिसतोय ती बघ गँगस्टरची बोट.
बाबा फोन आलाय, भिजू नको.
अरे वा, हा बघा मुठे आलेला आहे, मस्त मीडियम साईजचा आहे.
मस्त.
नमस्कार मंडळी, मी प्रतीक पाटील आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही आलोय रेवस जेटीवर. हा बघा, सोबत सिद्धू पण आहे. तर आज आम्ही रॉड फिशिंग पण करणार आहोत आणि सोबत झिली पण आणलेली आहेत.
बरेच दिवसातून सुट्टी भेटली.
तर बघूया आज आपल्याला चिंबोरी भेटतात काय, मोठे वगैरे भेटतात आणि रॉडला काय लागतंय बघूया. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, मी तुम्हाला दाखवतो.
आता व्हिडिओ चालू झाली.
हा ती पिशवी कुठे आहे? पिशवी घे.
दिसतोय ती बघ गँगस्टरची बोट.
बाबा फोन आलाय, भिजू नको.
त्या काय आणला?
येडा.
नाही, या असलं नको, याला टाकून दे, याला घेणारच नाही आम्ही. नको, अरे टाक त्याला तसाच. वर बोट फोडील तुझा. काढ चल मस्त मोठा. सिद्धू लक नाही. सिद्धू तोंड बघू, कशाला पाहिजे होता. रशी सोड कमी असली तर. आणि हा बघा आलेला आहे एक एक डुकी आलेला आहे चिंबोरा आमचा.
हे वन साइड आहे. एक डुकी एक साइडचा पायाच नाही झाला.
पायच नाही, हा लंगडा आहे, प्यांगडा आहे. थांब थांब, आकी घेऊन ये. एक मिनिट रे, एक डुकी आहे, टाक टाक टाक. ओके काढ चल मस्त. शा कुछ नाही. तिथं कशाला टाकला? तिथं उंच आहे. देख देख चिमणा काटा लागेल. अरे वा, हा बघा मुठे आलेला आहे, मस्त मीडियम साईजचा आहे.
मस्त. मोठ्या मोठ्या
कसला आहे बघ.
मुठ्या.
हा बघा अजून एक आलेला आहे मस्त.
राम भाई
जबरदस्त,
राख.
एक नंबर. चालूच हो, चालूच हो.
कुर्ली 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 मजबूत कुर्ली.
हे आईच्या गावात तुझ्या
वा.
कसली आहे बघ, कवटाची भरलेली, एक नंबर. बांधा लागलेला. कुठली कशी बांधतात ते मला दाखवतात. अरे वरती हो. हा मस्त कवटाने भरलेली आहे.
काही कर
काय काढलास? खडपी. मग ना
या बघ काय.
ती कशाला आली पिचकुटा फेकून देते ना. झिल्या ना तर चिंबोरी बघा, चिंबोरी आणि मुठे भेटले. हे बघा, मस्त मोठ्या साईजची कुर्ली आहे आणि रॉडला चिमणी लागली दोन. बघा, दोन चिमणी चिंबोरी.
काय बारीकसे करते.